हाय गाईज, हे बघा, हे माझ्या भावाच्या घरी आलेली आहे. हा बाई, इकडचा परिसर बघा, सगळी शेती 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 बघा किती छान आहे बघा.
आणि तिकडं आमचं घर आहे.
वातावरण प वातावरण बघा किती छान आहे इथं. ही बघा,
हाय, आणि मी आलेले माझ्या मामाच्या घरी. तर मग हे पहा, आम्ही इथं आलेलो गॅलरीमध्ये. तर हे पहा किती मस्त वाटतंय वरती आल्यावर. आणि त्या तिथं आप- आपलं घर आहे.
हा
काय
हे पा हे पा हे आहे त्याचं किचन. कडी लाव, कडी लाव. हे आहे त्याचं किचन. हे बघा, हे बघा, हे बघा,
तो यांचं बेडरूम.
हे आहे बेडरूम. हा आहे बेडरूम. त्यांनी नवीन घर हे बघितलेलं आहे. हे आहे त्याचं बेडरूम. हे आहे इंग्लिश टॉयलेट. ही इथं एक आहे छोटी पोर्श गॅलरी. अजून इथं कलर द्यायची काम चालू आहे. हे बघा, हा परिसर बघा कसा कसा वाटतो तुम्हाला हा परिसर. पूर्ण म्हणजे पूर्ण हिरवळ आहे इकडं, वातावरण आहे ना. आणि इकडं पाऊस पण येतोय, हवा पाऊस पण येतोय. ढग पाहिले तुम्ही, पाऊस पण येतोय. हवा हा हे हॉल, हॉल बघा, त्याचा हॉल बघा किती छान आहे. वरती पण आहे ना फॅन वगैरे काही लावेल नाही अजून. हे पहा हॉल बघा,
आई, मला चपला नाहीये.
हा
नाहीये.
हे बघा,
मम्मी,
कडी लाव ग, कडी लाव.
आणि आता इकडे जायचंय का?
हा बाई, इकडं इकडं पण काम चालू आहे. हा इकडं पण काम चालू आहे कलरचं. हे बघा कलर बघा. त्याच्या शेजारी पण एक रूम आहे. हा बा, हा इथं आहे बेड, ए किचन आहे, किचन आहे, बेडरूम नाही किचन आहे. हे बघा, हे बघा किचन आहे. हे बघा किचन आहे. इथं पण खूप पसारा आहे. चला रे, चला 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 चला. हे बघा, हे बघा, इथं धुणं भांड्याला आहे. तुम्ही भांडे सुद्धा घासू शकता, धुणं पण धुवू शकता, नळ पण काढलेला आहे. हा बा पूर्ण पोर्च बघा. आणि इथं आहे ना वातावरण पण एकदम फ्रेश आहे. वातावरणाचं काही नाही आहे वातावरण. हे बघा, यांची भांडणं आहे ना अशी चालूच राहते. यांच्या भांडणाला तोडच नाहीये, तोडच नाही यांच्या भांडणामध्ये.
या इथं ना.
हा हे वॉशरूम आहे. हा बा हे बेडरूम आहे.
आता
बेडरूम बघा.
या बा.
हा बा हे बेडरूम आहे.
इथं बॅग पण ठेवायचं असतं.
इथं एक पोर्च आहे, गॅलरी करेल आहे. हे बघा, ही छोटीशी, एकदम छोटीशी अशी गॅलरी करेल आहे. हे बघा, हा परिसर बघा, पूर्ण म्हणजे पूर्ण असं हिरवळ आहे. वातावरण खूप छान आहे इथं. सकाळचं वाता सकाळचं वातावरण आहे, खूप छान वाटतं.
ते दाखवून नाही लावून घ्या ना.
हो, तुम्हाला हे कसं वाटलं?
जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.